नाही, ह्याचं एक कारण असं आहे की महाराष्ट्र हे म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, ह्याच्यानंतर मध्य प्रदेश, ह्याच्यानंतर जास्त लोकसंख्या असलेलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. 12 कोटी लोकं महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. ह्याच्याविषयी एक भूमिका अशी दिसून येते साधारणपणे, बंच ऑफ थॉट्समध्ये गोळवलकरांनी हिंदू, हिंदी, हिंदुस्थानी हे त्रिसूत्र मांडलेलं आहे. त्याच्यामुळे इतर 36 राज्यांच्यापैकी कोणत्याही राज्याने हिंदी भाषा कंपल्सरी करा असा आग्रह न धरलेला असतानासुद्धा महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा आग्रह धरणं याचा संबंध कुठे ना कुठंतरी हिंदू, हिंदी, हिंदुस्थानी या गोळवलकरांनी सांगितलेल्या सूत्राशी आहे का? तसं ते असेल तर ते फार डेंजरस आहे. याचं कारण असं आहे, इतकी विविधता या देशामध्ये जी आहे आणि भाषिक विविधता एवढी आहे, प्रत्येक 12 किलोमीटरनंतर, मैलानंतर भाषा बदलत राहते. भाषा हे माणसाच्या किंवा त्या राज्याच्या संस्कृतीचं, विकासाचं, इतिहासाचं, भवितव्याचं, आशा आकांक्षाचं एक प्रमुख माध्यम आहे. भाषा हे राष्ट्रवादाचा एक प्रमुख आधार आहे.